नमस्कार मित्रांनो, आपणास अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज अंगारकी चतुर्थी. आज आपण जाणून घेऊ अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करावा आणि व्रत कसे सोडावे. तर सर्वात प्रथम आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आपण सुरुवात करू की उपवास कसा करावा यापासून. तर सर्वात प्रथम सकाळची तयारी. लवकर उठून स्नान करावे आणि शुद्ध वस्त्र धारण करावे. पूजेसाठी गणेशाची मूर्ती किंवा प्रतिमा स्वच्छ करावी आणि तिला एका स्वच्छ ठिकाणी स्थापित करावे. पूजा सामग्री: गणेशाला दुर्वा, फुले, लाडू किंवा मोदक, नारळ, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर आणि पान सुपारी अर्पण करावे. त्यानंतर मंत्रजप करावा, जसे की ओम गण गणपतेय नमः किंवा गणेश अथर्वशीर्ष करावे. उपवास करताना दिवसभर निर्जळी उपवास ठेवावा, म्हणजे पाणी, अन्न काहीही घेऊ नये. काही लोक फक्त फळ आणि दूध घेतात. संध्याकाळी परत गणेशाची पूजा करावी आणि रात्री चंद्रोदयानंतर उपवास सोडावा. उपवास सोडवताना श्री गणेशाला नैवेद्य हा मोदक किंवा लाडूचा दाखवावा. जर मोदक किंवा लाडू नसेल तर खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि त्यासोबतच श्री गणेशाला आवडणारे जास्वंदाचे फूल आणि दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर साधे जेवण घेऊन उपवास सोडवावा. अंगारकी चतुर्थीचा उपवास करताना आहार हा शुद्ध असावा. नेहमीपेक्षा अधिक भक्ती आणि श्रद्धेने गणेशाची पूजा करावी. उपासना आणि पूजेमध्ये भक्तिभाव ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे.